लोकशाहीचे मंदिर असणाऱ्या संसदेच्या प्रांगणामध्ये तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी सन्माननीय उपराष्ट्रपती आणि राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य आणि अशोभनीय वर्तन केले आणि या सर्वांचे चित्रीकरण राहुल गांधी करत होते. या निंदनीय कृतीबद्दल भाजपा कोल्हापूरच्या वतीने बिंदू चौक या ठिकाणी तीव्र निदर्शने करण्यात आली आहे. भाजपचे कोल्हापूर महानगरचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र येत कल्याण बॅनर्जी, राहुल गांधी, काँग्रेस सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. देशविरोधी इंडिया आघाडीचा धिक्कार असो, काँग्रेस सरकारचा धिक्कार असो, उपराष्ट्रपतींचा अवमान नहीं सहेगा हिंदुस्तान, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. याप्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष विजय जाधव म्हणाले की, ज्या व्यक्तीला देशाचा द्वितीय नागरिक महामहिम संबोधलं जातं, ज्यांना राजशिष्टाचार विशिष्ट प्रोटोकॉल असतो, अशा देशाचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड यांचा अवमान होणे ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा कोल्हापूर भाजपाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. देशाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात अशा प्रकारे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींचा अपमान कधीही झाला नाही. या दुर्दैवाची मोठी गोष्ट म्हणजे या सर्वांचं चित्रीकरण खुद्द राहुल गांधी करतायत. काँग्रेसच्या हीनवृत्तीचा, खालच्या दर्जाचा विचार काँग्रेसची लोकांच्या मनामध्ये रुजलेला आहे, हे या कृतीतून दिसून येत आहे. काँग्रेसने भाजपला लोकशाही विरोधी संबोधण्यापूर्वी आपला स्वतःचा इतिहास काँग्रेस सरकारने विसरता कामा नये, कारण आणीबाणीसारख्या घटनांद्वारे अनेक राजकीय पक्ष आणि नागरिकांवर निर्बंध लादले गेले. सध्याचे काँग्रेसचे सर्वच नेते सत्तेत नसल्यामुळे वैफल्यग्रस्त झाले असून त्यातूनच अशा पद्धतीचे कृत्य करताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडी सत्तेत असताना माजी मुख्यमंत्री नारायण राणे, कलाकार केतकी चितळे यांसारख्या अनेकांना सरकारच्या विरोधात बोलल्यावर अटक करण्यात आली होती. यातून काँग्रेसचा खुनशी राजकारणाचा चेहरा दिसून येतोय. त्याचबरोबर पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये माननीय नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे काहीतरी करायचं आणि सगळ्या देशाचे लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचं अशी जी प्रवृत्ती फोफावत चालली आहे ती खऱ्या अर्थाने वाईट आहे. भाजपा कोल्हापूर महानगरचे जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्य यांनी काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी, राहुल गांधी यांच्या विचारांची, यांच्या मानसिकतेची कीव येत असल्याचं सांगत या निंदनीय घटनेबद्दल तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. यावेळी जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सदानंद राजवर्धन, भरत काळे, अतुल चव्हाण, प्रदीप उल्पे, विशाल शिराळकर, गिरीश साळोखे, अनिल कामत, संतोष माळी, हर्षद कुंभोजकर, सचिन तोडकर, दिलीप मेत्राणी, अमोल पॉलॉजी, अशोक लोहार, विजय गायकवाड, किसन खोत, सुनील पाटील, सचिन सुतार, सचिन पवार, अवधूत भाटे, दिलीप बोंद्रे, विजय अग्रवाल, सुरेश गुजर, सुभाष माळी, वीरेंद्र मोहिते, अक्षय साळोखे, पारस पालिचा, गोविंद पांड्या, प्रभाकर मालेकर, संतोष डोंगरकर, बंडोपंत सरनाईक, कपिल कदम यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून Dudhasagar News nine साठी संपादक महेश पाटील.